हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या गुरुवार 27 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये लय भारी ट्विस्ट आलाय. सर्वात आधी तर सखीने सरकार आणि कान्हाला जोर का झटका दिला. या दोघांना सांगितलं की मी कान्हाला घटस्फोट देणार आहे, मी त्याच्याबरोबर संसार नाही करू शकत. त्यामुळे सरकारला जबर धक्काच बसला. सरकारने कान्हाला जबाबदारी सोपवली की जा आणि सखीला मनव, तिने घटस्फोटचे पेपर्स फाईल करायला नकोत. त्यामुळे कान्हा हा सखीला मनवायला गेला, पण सखीने त्याच्याशी बोलण्यासही नकार दिला. You driver, तुझा माझ्यावर कोणताच हक्क नाहीये, मी तुला नवरा मानत नाहीये, त्यामुळे माझ्यावर हक्क दाखवायचा नाही, असं म्हणून तिने कान्हाला हकलून लावलं. त्यामुळे सरकारचा संपूर्ण प्लॅन फ्लॉप झालाय. सरकारने ज्या उद्देशाने कान्हा आणि सखीचं लग्न लावून दिलं होतं तो उद्देश आता पूर्ण होणार नाहीये. त्यामुळे सरकारचा चांगला जळफळाट होतोय. मग आता कान्हा पुढे काय करणार? सखी खरंच कान्हाला घटस्फोट देणार का, की कान्हा तिला म्हणू शकेल, हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. तर मैत्रिणींनो, आज काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मीनाक्षी ही कान्हाच्या रूममध्ये असते. ती तेथे पाणी घेऊन आलेली असते. तेव्हा तिला आठवतं की कान्हा आणि सरकारची जिरवण्यासाठी तिनेच सखीला एक प्लॅन सांगितलाय. त्यामुळे ती खुश असते आणि तेवढ्यात कान्हा तिच्या समोर येऊन उभा राहतो. त्यामुळे मीनाक्षी खूप घाबरते आणि विचारते, काय रे, असा मांजरीच्या दबक्या पावलांनी का आलास? तर कान्हा म्हणतो, मी मांजरीच्या नाही बोक्यासारखा आलोय, कारण मांजर तर तुम्ही आहात ना. मीनाक्षीला काहीच कळत नाही. कान्हा म्हणतो, समजावून सांगतो. मांजरीला असं वाटतं की डोळे मिटून दूध पिलं की कोणाला काही कळत नाही, पण तिला माहीत नसतं की बोक्या तिच्यावर नजर ठेवून बसलाय आणि जेव्हा त्याला चान्स मिळेल ना तेव्हा तो तिच्यावर झडप मारणार आहे. त्यामुळे मांजरीने कितीही डोळे मिटून दूध पिलं ना तरी आम्हाला सगळं कळतं. तर मीनाक्षी म्हणते, तुला माहीत नाहीये मी किती हुशार आहे. कान्हा तिला उत्तर देतो, सेम here, तुम्हाला सुद्धा माहीत नाहीये मी किती हुशार आहे आणि तुम्ही कितीही डोळे मिटण्याचे प्रयत्न केले ना तर तुमचं काय सुरू आहे याकडे माझं बारीक लक्ष आहे. मीनाक्षी सांगते, माझं तर काहीच सुरू नव्हतं, मी तर तुझी रूम चेक करायला आले होते. सरकारने सांगितलंय की सखी तर कान्हाला तिच्या रूममध्ये राहू देणार नाही, मग त्याच्यासाठी एक रूम साफसफाई करून ठेवा. मग रूमची साफसफाई झाली की नाही मी ते पाहण्यासाठीच आले होते, तुझ्यासाठी पाणी घेऊन आले होते. कान्हा म्हणतो, खरंच मीनाक्षी काकू, तुमचं आणि त्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे. मीनाक्षी विचारते, त्यांचं कोणाचं? तर कान्हा म्हणतो, तुमच्या अहोंचं. तुमच्या अहोंनी तर स्वतःच्या हातावर लिहून सुद्धा घेतलं होतं, कान्हा नंबर 1. संपूर्ण जगाला ते ओरडून सांगतात की माझं कान्हावर किती प्रेम आहे आणि तुमच्या प्रेमामुळे माझा जीव गुदमरतोय.
तर मीनाक्षी म्हणते, पहा बरं, जीव जायचा आमच्या प्रेमामुळे. तर कान्हा म्हणतो, तुम्ही त्याची काळजी करू नका, मी देवाकडून एक्स्ट्रा श्वास घेऊनच आलोय, वेळसुद्धा घेऊन आलोय, त्यामुळे कुणीही माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला ना तरी माझा जीव जायचा नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे. मीनाक्षी विचारते काय? तर कान्हा म्हणतो, निघा येथून. मीनाक्षीला खूप राग येतो आणि ती चिडून बाहेर पडते. कान्हासुद्धा तिच्याकडे रागारागाने पाहत असतो की ही बाई किती कपटी आहे, किती निर्लज्ज आहे. थोड्या वेळानंतर सगळेजण जेवण करण्यासाठी डायनिंग टेबलवर येऊन बसतात. कान्हा हा सखीजवळ येऊन बसतो आणि सखीकडे पाहून स्माईल करतो, पण सखी त्याच्यावर खूप चिडते आणि कान्हाच्या विरुद्ध बाजूला जाऊन बसते. कान्हाला वाईट वाटतं. एक एक करून सगळे डायनिंग टेबलवर येत असतात. तेवढ्यात नोकर तेथे पापड आणून ठेवतो. कान्हा एक पापड हातात घेतो आणि त्याला आठवतं की लग्नाआधी जेव्हा त्याचं केळवण होतं, सखी सदन चाळीत सखी आणि त्याचं केळवण झालं होतं, तेव्हा सखीने सांगितलेलं की तिला पापड किती आवडतो. आणि मग फॅन लावल्यामुळे सखीच्या ताटातला पापड कान्हाच्या ताटात उडून गेला होता. सखी म्हणाली होती, तो पापड माझा आहे. तर कान्हाने उत्तर दिलं होतं, काय तुझं काय माझं, पापड हा पापड असतो. त्यामुळे सखीला मनवायचं तर पापडाचा फायदा करून घ्यायचा असा विचार करून तो सखीला हा पापड दाखवतो आणि विचारतो, हवाय का? सखी खूप चिडते, एक पापड हातात घेते आणि या पापडा कुस्करून टाकते आणि दोन हात झटकते. कान्हाला समजतं की सखी इशारा करते की तुला सुद्धा असंच पापडासारखं कुस्करून टाकेल, त्यामुळे त्याला मोठा धक्काच बसतो. कान्हा पापड खाऊ लागतो तर कुल्फी त्याला इशारा करते, नको खाऊ नको खाऊ. कान्हा विचारतो, काय झालं? तर कुल्फी काही बोलणार इतक्यात उर्मिला त्याला सांगते, या घरचा नियम आहे, जोपर्यंत सरकार काही खात नाही तोपर्यंत आपण काहीच खायचं नसतं, एक घाससुद्धा खायचा नाही, सरकारची वाट पाहायची. पण त्याच वेळेस गौतम तेथे येतो आणि चक्क बसतो आणि पापड खाऊन टाकतो. हे पाहून कान्हाला आश्चर्य वाटतं. तो आधी गौतमकडे पाहतो आणि मग उर्मिलाकडे पाहतो की हा नियम यांच्यासाठी नाहीये का? उर्मिला गौतमवर खूप चिडते. त्याच वेळेस सरकार तेथे येते. सरकारला पाहून घरातील सगळेजण जागेवर उभे राहतात, पण कान्हा, सखी आणि गौतम तसेच बसून राहतात. उर्मिला ही त्याला इशारा करते, उभा राहा. कान्हा उभा राहतो. सरकार खाली बसते आणि मग बाकीचे खाली बसतात. सखी कुल्फीला म्हणते, बाळा तू तुझ्या खोलीत जा, तुझी आई तुझ्यासाठी जेवणाचं ताट घेऊन येईल. कुल्फी विचारते, पण का? मला तुमच्याबरोबर बसून जेवायचंय. पण सखी तिला समजावून सांगते, तू मला प्रॉमिस केलं होतं ना, तू माझं सगळं ऐकशील, आजच्या दिवस माझं ऐक, तुझ्या रूममध्ये जाऊन जेव. कुल्फी हो म्हणते, तेथून निघून जाते. कुल्फी गेल्यानंतर सरकार सखीला विचारते, घरातील हवा बदलते असं दिसतंय, आजपासून या घरामध्ये सखीचे नियम चालतील असं वाटतंय. सखीला राग येतो आणि ती सरकारला विचारते, मग का नाही चालायला हवेत? माझे नियमसुद्धा या घरात चालायलाच हवे ना, शेवटी मी या घराची मुलगी आहे, या घराची मेंबर आहे. आणि सरकार, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार माझं लग्न लावून दिलं, तुमचा हा प्यादा माझा नवरा म्हणून या घरात आणलं म्हणून सगळं तुमच्या मनासारखं होणार का?
पण मी माझ्या बाबांच्या इच्छेखातर हे लग्न केलं होतं, पण तुम्ही आणि या कान्हाने माझ्या आयुष्याचा खेळ खंडोबा केला, मला फसवलं आणि तुमचं प्यादं माझ्या आयुष्यात आणून ठेवलं आणि आता मी हे लग्न मानायला बांधील नाहीये, मी हा संसार करणार नाही, हे लग्न टिकवणार नाही, त्यामुळे मी या कान्हाला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतलाय. थोड्या वेळात वकील येतील आणि आमच्या घटस्फोटाची सगळी प्रोसिजर सुरू होईल, मी पेपर्सवर सह्या करणार आहे. हे ऐकून घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. कान्हा, सरकार यांचा विश्वासच बसत नाही की सखीने चक्क कान्हाला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतलाय. उर्मिला हिलाही मोठा धक्का बसतो. तर मीनाक्षी मात्र चांगलीच खुश होते. सरकार ही आधी तर धक्क्यात असते, पण त्यानंतर स्माईल करू लागते आणि जोरजोरात टाळ्या वाजवते. सर्वांनाच आश्चर्य वाटतं. सखीला वाटतं सरकारला हे काय झालंय, ती अशी टाळ्या का वाजवते? तर सरकार सखीला म्हणते, वा सखी वा, तू या सरकारची मुलगी शोभतीये, कारण सरकार जे काही करते ते युनिक करते, त्याची चर्चा होतेच आणि आता तू माझी मुलगी म्हणून हे युनिकच करतीये. जेव्हा मीडियाला ही बातमी समजेल की सरकारच्या मुलीने काल लग्न केलं आणि आज घटस्फोट घेतीये, तर त्याची मोठी हेडलाईन होईल, सगळीकडे चर्चा होईल. वा सखी वा, तू आज सिद्ध केलंस की तू माझीच मुलगी आहे. घरातील सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. सखी चिडून म्हणते, तू किती मटेरियलिस्टिक आहे, तुझ्या मुलीच्या आयुष्याचं नुकसान झालंय, तुझी मुलगी लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी घटस्फोट घेतीये आणि तुला हेडलाईनची पडलीये, मीडिया कव्हरेजची पडलीये, स्वतःच्या मुलीच्या आयुष्याचं तुला काहीच देणं घेणं नाहीये का? तर सरकार चिडून म्हणते, तुला एवढी अक्कल आहे का स्वतःच्या आयुष्याचे निर्णय घेण्याची? आणि तू एक गोष्ट विसरतीये, तुझी कोणतीच सही ग्राह्य धरली जाणार नाही, तुझ्या सहीला काहीच महत्त्व नाहीये, तू डिवोर्स पेपरचं सह्या करशील पण त्या ग्राह्यच धरल्या जाणार नाही. तर सखी हसू लागते आणि म्हणते, सरकार तुम्ही एक गोष्ट विसरलात, मला असं वाटतं तुमच्या लक्षात नाही राहिलं. जेव्हा वकील काका आले होते त्यांनी सांगितलं होतं की सखी जोपर्यंत लग्न करत नाही तोपर्यंत तिच्या सह्यांना ग्राह्य धरलं जाणार नाही, पण आता माझं लग्न झालंय, त्यामुळे मी जी सही करेल, जेथे करेल, जो बिझनेसबद्दल निर्णय घेईल, माझ्या आयुष्याबद्दल निर्णय घेईल, तो ग्राह्य धरला जाईल, त्याला महत्त्व असेल. हे ऐकून सरकारच्या पायाखालची जमीनच सरकते. सरकारला आठवतं की वकिलांनी असं सांगितलं होतं की जोपर्यंत सखीचं लग्न होत नाही तोपर्यंत तिची सही ग्राह्य धरली जाणार नाही, आणि एकदा का तिचं लग्न झालं मग तिच्या सहीला ग्राह्य धरलं जाईल, तिच्या प्रत्येक निर्णयाला बिझनेसमध्ये आणि आयुष्यामध्ये महत्त्व दिलं जाईल. हे ऐकून सरकारला जबर धक्काच बसतो. सखी म्हणते, सरकार तुम्ही आणि तुमच्या या नोकराने मला फसवलंय आणि आता मी त्याला घटस्फोट देणारच. कान्हा पुढे येतो आणि म्हणतो, बेबी सरकार तुम्ही इतका तडकाफडकी निर्णय का घेताय? आपण बसून शांतपणे बोलूया ना, नक्कीच काहीतरी मार्ग निघेल.
सखीला कान्हाचा खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, you driver shut up, मी तुला माझा नवरा मानत नाही, मी तुला माझ्या वाऱ्याला सुद्धा उभं करणार नाहीये, तुझी हिंमत कशी झाली मध्ये बोलण्याची, त्यामुळे आता मी तुला घटस्फोट देणार आहे आणि मी तुझं नावसुद्धा माझ्या नावासमोर लावणार नाहीये, फक्त माझं नाव सखी राघव कामत असंच असेल, मी तुझं नाव लावत नाही, तुला नवरा मानत नाही, तुला माझ्या रूममध्ये राहू देत नाही आणि तुझं माझ्या आयुष्यात काडीचंही महत्त्व नाहीये, तू फक्त माझा नोकर आहे, माझा ड्रायव्हर आहे, हे लक्षात ठेवायचं. हे ऐकून कान्हाला खूप वाईट वाटतं, सरकारला सुद्धा वाईट वाटतं आणि मीनाक्षी आणि परशुराम मात्र चांगलेच खुश होतात, त्यांच्या मनासारखं झालेलं असतं. सखीचा हा वेगळाच अवतार पाहून सरकारलाही आश्चर्याचा धक्का बसतो की सखी माझंही ऐकत नाहीये आणि कान्हाला सुद्धा ती काहीच महत्त्व द्यायला तयार नाहीये. गौतम उभा राहतो आणि म्हणतो, वा बबडू वा, तू एकदम भारी निर्णय घेतलाय, या कान्हाची लायकी नाहीये तुझ्याशी लग्न करण्याची, तुझा नवरा म्हणून राहण्याची, एकदम भारी निर्णय घेतलाय तू, खरंच तू त्याला घटस्फोट दे. हे ऐकून सरकार खूप चिडते आणि उर्मिलाला इशारा करते. उर्मिला गौतमला म्हणते, तू हे काय बोलतोय, तुझी पुतणी एवढा चुकीचा निर्णय घेतीये, तू तिला समजून सांगायचं सोडून टाळ्या काय वाजवतोय, तिचं कौतुक काय करतोय? गौतम चिडून म्हणतो, तू आधी गप्प बस, माझी बबडू सगळं नीट करतीये, तिने योग्य निर्णय घेतलाय, माझ्या आयुष्याचं मातेरं झालं तसं मी तिच्या आयुष्याचं मातेरं नाही होऊ देऊ शकत, तिचा निर्णय एकदम योग्य आहे आणि तू जर मध्ये काही बोललीस ना तर मी विसरून जाईल की तू माझी बायको आहे. हे ऐकून उर्मिला चांगलीच घाबरते. गौतम तिला गप्प बसवतो. तर सखी ही पुन्हा एकदा सरकार आणि कान्हाला ठणकावून सांगते की मला माझ्या आयुष्याचा जोडीदार हवा होता जो फक्त माझ्यासाठी असेल, माझा असेल, मला तुमचा पपेट नव्हता हवा होता, तुमचं प्यादं नको माझ्या आयुष्यात, म्हणून मी कान्हाला घटस्फोट देणारच, असं म्हणून सखी रागारागाने तेथून निघून जाते. सरकारला खूप राग आलेला असतो, आपण एवढ्या मेहनतीने हे सगळं जुळवून आणलं आणि आता आपला प्लॅन फ्लॉप होतो की काय अशी भीती तिला वाटत असते. तर दुसरीकडे मीनाक्षी आणि परशुराम खूप खुश असतात. परशुराम मीनाक्षीजवळ येतो आणि विचारतो, हा सगळा तुझा प्लॅन होता ना, तूच सखीच्या डोक्यात ही घटस्फोटाची आयडिया घातली ना? तर मीनाक्षी म्हणते, हो, मग सगळं मलाच करावं लागणार ना, तुम्ही तर हातावर हात धरून फक्त त्या सरकारची हुजुरीगिरी करताय, काहीच करत नाहीये, मग मलाच हे करावं लागलं. आणि त्यातल्या त्यात सखीच्या लग्नानंतर तो उपटसुंभ कान्हा घरात आलाय. आपण इतक्या वर्षांपासून मेहनत करतोय ही सगळी संपत्ती बळकवण्यासाठी, सखी आणि सरकारला आपल्या आयुष्यातून बाहेर काढण्यासाठी, पण तो कान्हा घरात आला आणि त्याने आपलीच ठासायला सुरुवात केली. तुमच्याकडून पाय काय पुसून घेतोय, तुम्हाला विकीच्या प्रकरणावरून धमकी देतोय, ब्लॅकमेल करतोय, मला सुद्धा दिवाळीच्या प्रकरणावरून गिफ्टवरून धमकी देतोय, मी हे काही सहन करणार नाही, म्हणूनच मी हा सगळा प्लॅन बनवला आणि सखीच्या डोक्यात ही घटस्फोटाची कल्पना टाकली.
परशुरामला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, एकदम भारी काम केलंय तू, खरंच तो कान्हा खूप त्रास द्यायला लागला होता मला, त्याने मला चक्क स्विमिंग पूलमध्ये बुचकळलं सुद्धा होतं आणि धमकी देऊन ब्लॅकमेल सुद्धा करत होता, पण आता त्याची चांगली जिरली आहे. सखी नक्कीच त्याला घटस्फोट देईल आणि एकदा का कान्हा या घराबाहेर गेला की मग सगळं आपलंच आहे, सरकारचा प्लॅनसुद्धा फेल होईल आणि आपण त्या संपत्तीचे खरे मालक बनू. हे ऐकून मीनाक्षीलाही आनंद होतो. दोघे चांगलेच खुश होतात. इकडे सखी रूममध्ये असते. ती आरशात स्वतःला पाहते आणि म्हणते, सखी आता तुला शांत बसून चालणार नाही, हरून चालणार नाही. सरकारने आणि कान्हाने माझा खूप मोठा विश्वासघात केलाय आणि मी यांची शिक्षा त्यांना देणारच. मी आता हे लग्न मान्य करणार नाही, मी कान्हाला घटस्फोट देणारच. तर इकडे कान्हा हा रूमच्या बाहेर उभा असतो. आता काहीही करून सखीला मनवायला पाहिजे, तिला घटस्फोट घेऊ द्यायचा नाही असा विचार तो करतो. पण त्याच वेळेस सखी तर माझ्याशी बोलायलाच तयार नाहीये, तिच्याशी कसं बोलणार, ती माझं ऐकून घेईल का, समजून घेईल का, हीच भीती त्यालाही वाटत असते. पण रूमचा दरवाजा बंद असतो. तो रूमचा दरवाजा वाजवतो पण सखी काही दरवाजा उघडत नाही. त्यामुळे कान्हा एक जुनीच आयडिया करतो. लग्नाआधी सुद्धा जेव्हा सखी त्याच्याशी बोलत नव्हती तेव्हा कान्हाने दरवाजा खालून एक चिठ्ठी आतमध्ये सरकवली होती. त्यामुळे तो चिठ्ठीवर काहीतरी लिहितो आणि आतमध्ये सरकवतो, दरवाजा वाजवतो. सखी ते पाहते, चिठ्ठी उचलते. यामध्ये लिहिलेलं असतं, थोडं बोलायचंय बेबी सरकार. सखीला समजतं की कान्हा तिच्याशी बोलायचंय. सखी चिडून म्हणते, मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता निघ इथून, you driver. कान्हाला खूप राग येतो की सखी माझं काहीच ऐकायला तयार नाहीये, पण सखीशी तर बोलावंच लागेल, तिला घटस्फोट नाही घेऊ द्यायचा. म्हणून कान्हा आतमध्ये आणखीन एक चिठ्ठी पाठवतो आणि सखी ही चिठ्ठी उचलते. त्यात लिहिलेलं असतं, प्लीज दार उघडा, तुम्हाला साईबाबा आणि तुमच्या बाबाची शपथ. हे वाचून सखीला खूप राग येतो. या कान्हाने मला साईबाबा आणि बाबाची शपथ दिली. तिचा नाईलाज होतो आणि ती दरवाजा उघडते. तर कान्हा तिच्याकडे स्माईल करून पाहतो. सखी त्याच्याकडे मात्र रागारागाने पाहत असते आणि त्याला विचारते, काय काम आहे, काय बोलायचंय? तर कान्हा म्हणतो, अशा गोष्टी इतक्या लवकर नाही ना बोलता येत, निवांत शांतपणे बसून बोलायच्या असतात. पण सखी त्याला रूममध्ये घ्यायला सुद्धा तयार नसते. कान्हा तिच्याकडे खूपच भारी स्माईल करून पाहत असतो, पण सखी मात्र त्याच्याकडे रागारागाने पाहत असते. तिच्या डोळ्यात फक्त कान्हासाठी तिरस्कार, राग आणि याने आपला विश्वासघात केलाय हीच भावना असते. तर मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड खूपच जबरदस्त होता, कारण सरकार आणि कान्हा या दोघांना मोठा धक्का बसलाय. जरी घटस्फोट घेण्याची आयडिया सखीची नसली तरीसुद्धा सखीने एकूणच सरकारला आणि कान्हाला जोर का झटका दिलाय. त्यांना असं वाटलं होतं की सखी ही आहार मानेल, रडत बसेल, दुःखी होईल. सरकारचा असा प्लॅन होता. खरं सांगायचं तर सरकारला हे वेगळ्या पद्धतीने करता आलं असतं. सरकारला फक्त सखीची प्रॉपर्टी हवी आहे ना, मग सखी आणि कान्हाचं लग्न झाल्यानंतर सखीला जर ती म्हणाली असती की या कागदांवर सह्या कर, तर सखीने आनंदाने सह्या केल्या असत्या आणि संपूर्ण प्रॉपर्टी सरकारच्या नावावर झाली असती. पण सरकारला फक्त प्रॉपर्टी नकोय, तर सखीवर सुद्धा हक्क हवाय की मी जसं बोलेल तसंच सखीने वागायला हवं, तसंच करायला हवं. त्यामुळे सरकारने एक खूप मोठा चुकीचा निर्णय घेतला आणि कान्हाला घर जावई बनवलं. त्यामुळे सखी दुखावली गेली आणि सखी हिने रडत बसण्यापेक्षा लढायचं ठरवलं आणि आता ती सरकारविरुद्ध, कान्हाविरुद्ध लढते आणि तिच्या या लढवय्यापणामुळे सरकारची हार होणार आहे एवढं मात्र नक्की. कारण जर सखीने डिवोर्स घेतला, कान्हाला घटस्फोट दिला, तर सरकारचा कोणताच प्लॅन यशस्वी होणार नाही. आणि सरकार ही सखीशी इतकी वाईट वागली आहे, तिने सखीचा विश्वासघात केलाय. त्यामुळे जेव्हा सरकार ही सखीला कागदपत्रांवर सह्या करायला सांगेल की प्रॉपर्टीच्या कागदावर सह्या कर, त्यामुळे सखी या पेपर्सवर सह्या करणार नाही आणि सरकारचं या प्रॉपर्टीची खरोखरची मालकीण बनण्याचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाहीये. त्यामुळे कान्हाबद्दल तर वाईट वाटतंय की तो बिचारा या दोघी माईलेकींच्यामध्ये भरडला जातोय, पण सखीचा हा रुद्रावतार पाहून मालिका पाहायला मजा येते एवढं मात्र नक्की. मग मैत्रिणींनो, आजचा एपिसोड तर भारी होता, मग पुढील एपिसोडमध्ये काय घडणार आहे? तर पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कान्हा हा सखीला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करेल की बेबी सरकार, आत्ता कुठे आपलं लग्न झालंय, पहा हातातील हे काकणसुद्धा नाही सोडवलंय आणि तुम्ही एवढी घाई काय करताय डिवोर्स घ्यायची, आधी दोघे आपण एकत्र राहूया, एकमेकांना समजून घेऊया, मी खरा कसा आहे, मी हे सगळं का करतोय ते तुम्ही समजून घ्या आणि मग त्यानंतर तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा असेल तो निर्णय तुम्ही घेऊ शकता, मी त्याला काहीच बोलणार नाही. आणि कान्हाच्या हातातील हे काकण पाहून सखीला खूप राग येईल, तिला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतील, आपल्या दोघांचा साखरपुडा, हळद, मेहंदी, लग्न या दरम्यान ती किती खुश होती, कान्हावर तिचं किती प्रेम होतं आणि त्यानंतर कान्हाने तिचा केलेला विश्वासघात हे सगळं तिला आठवणार आणि ती कान्हाकडे रागारागाने पाहत असेल. आणि थोड्या वेळानंतर कान्हा हा सरकारला भेटायला येईल. सरकार त्याला विचारेल, काय झालं, तू सखीला मनवलंस का, सखीने घटस्फोट घेण्याचा निर्णय रद्द केला का? कान्हा सरकारला समजावून सांगेल, शेवटी ती तुमचीच मुलगी आहे, एवढ्या लवकर नाही मानत ती, आणि तिला जर मनवायचं असेल ना तर आपल्या दोघांना तिच्याशी प्रेमाने वागावं लागेल, तेव्हाच ते शक्य होईल. सरकार ही कान्हावर चिडून म्हणेल, तुझं ऐकून काहीच फायदा नाहीये आणि तुझं प्रेम हे जास्त वाया जाऊ देऊ नकोस, नाहीतर प्रेमाच्या भरात सगळं विसरून जाशील आणि तिच्याच बाजूने वागू लागशील. आणि त्याच वेळेस गौतम तेथे येईल आणि गौतम हा सरकारवर खूप चिडणार आणि सरकारला म्हणेल, अशी कशी नीच आई आहेस तू, तुला स्वतःच्या मुलीपेक्षा या नालायक पोराबरोबर मिळून तिचा विश्वासघात केला, तिचं दुःख तुला कळत नाहीये का, तुझ्यासारखी घाणेरडी नीच बाई मी आजपर्यंत पाहिली नाहीये. हे सगळं ऐकून सरकारच्या तळपायाची आग मस्तकात जाणार आणि सरकार चक्क गौतमच्या सनसनीत थोबाडीत मारणार. त्यामुळे कान्हालाही मोठा धक्का बसेल.
या संपूर्ण घरात गौतम असा एकुलता एक माणूस आहे जो सरकारला काहीही बोलतो, तिच्या विरोधात असतो. पण आजपर्यंत सरकारने कधीही त्याच्यावर हात उचलला नाहीये. सरकार गुपचूप त्याचं ऐकून घेते आणि त्याला इग्नोर करते. पण आज पहिल्यांदाच सरकारने गौतमवर हात उचललाय, म्हणजे सरकार किती चिडलीये हे लक्षात येतं. त्यात सखीचं वागणं सरकारला अजिबात पटत नाहीये आणि सखी ही चक्क कान्हाला घटस्फोट देते, म्हणजे सरकारची तळपायाची आग मस्तकातच गेलीये. मग आता सरकार आणि कान्हा हे दोघे मिळून असा कोणता प्लॅन बनवतील ज्यामुळे सखी कान्हाला घटस्फोट देण्याचा निर्णय रद्द करेल? मग परशुराम आणि मीनाक्षी सखीला आणखीन भडकून देणार का? ते तिला घटस्फोट घ्यायला प्रवृत्त करतील का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, एकूणच lapandav ही मालिका दिवसेंदिवस इंटरेस्टिंग होत चालली आहे. सखी आणि कान्हाच्या लग्नानंतर तर एकानंतर एक ट्विस्ट येत आहे. मग तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील, नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. खूप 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 धन्यवाद.